नमस्कार. सो तुम्हाला कधी असं जाणवलंय का की खूप पैसे असणं म्हणजे लोभदायी असतं किंवा अति पैसा म्हणजे लोक उद्धट होतात, श्रीमंत माणसं फार उद्धट असतात, रागीट असतात, शिस्त नसते त्यांना, किंवा पैसा झाडावर उगवत नाही. हे तर आपण फार ऐकलेलं आहे की पैसा झाडावर उगवत नाहीये. असे किती तुमचे लिमिटिंग बिलीफ्स आहेत आणि आज आपण ते लिमिटिंग बिलीफ्स शोधून काढूया. नमस्कार, मी Priti Pawar, money manifestation coach, तुमचं स्वागत करते Day 2 of 7 days Money Gym Challenge. So हे 7 दिवसाचं चॅलेंज आहे. काल डे 1 मध्ये आपण काय शिकलो? काल डे 1 होता ज्याच्यामध्ये आपण आपल्या माइंडसेट समजून घेतला आहे, अवेअरनेस आणि इंटेन्शन हे समजून घेतलं आहे की अवेअरनेस आहे मला की पैसा गरजेचा आहे आणि इंटेन्शन काय असणार आहे. आणि मी तुम्हाला 3 प्रश्न दिले होते जे तुम्हाला लिहायचे होते. ते होते की तुम्हाला हे 7 दिवसाचं चॅलेंज का जॉईन करायचंय, तुमच्या मंथली स्वप्नातील इन्कम काय आहे आणि ते इन्कम अचीव्ह झाल्यानंतर, ते मिळाल्यानंतर तुम्ही कसे फील कराल. I am sure तुम्ही हे लिहिलं असेल. जर नसेल लिहिलं तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की हा व्हिडिओ पॉज करा आणि लिहा आत्ताच लगेच. So let's begin with day 2. आज डे 2 आहे की अंडरस्टँडिंग मनी ब्लॉक्स. अशा काही महत्वाच्या गोष्टी आहेत ज्या न कळत पैसा आपल्याकडे येण्यापासून थांबवतात आणि आज आपण त्याच लिमिटिंग बिलीफ ज्या आहेत, ज्या एक कप सारख्या काम करतात, एका ग्लासवरती जर आपण हात ठेवला तर त्याच्यामध्ये काही एअर वगैरे काहीच जाऊ शकत नाही. सेम तसंच आपले कुठेतरी ब्लॉक्स आहेत जे आपल्याला एक्सपॅन्ड होण्यापासून किंवा मनी एनर्जी आपल्या लाईफमध्ये येण्यापासून कुठेतरी ब्लॉक केला आहे. आज आपण ते समजून घेऊया डे 2 मध्ये. सो आज मी पुन्हा तुम्हाला रिक्वेस्ट करेन की एक पेपर घ्या, एक पेन घ्या आणि लिहा की तुमच्या लहानपणीच्या काय पैशाच्या आठवणी आहेत. जेव्हा कधी तुम्ही दुकानात गेलात असाल तेव्हा आईने सांगितलं असेल की जपून ने पैसे, पाडू नकोस कुठे, किंवा पैसा झाडावर उगवत नाही, किंवा पैसा मिळवण्यासाठी फार कष्ट करावे लागतात. जेही तुमचे लिमिटिंग बिलीफ्स असतील, जेही तुमचे मनी ब्लॉक्स असतील, आज तुम्ही ते पेन आणि पेपरवर लिहिणार आहात आणि आयडेंटिफाय करा काय ब्लॉक्स आहेत. हे महत्वाचे 10 मिनिटं दिवसाचे आज तुम्ही स्वतःसाठी तुमची मनी एनर्जी वाढवण्यासाठी वापरा. आणि मी रिक्वेस्ट करते की जर तुम्हाला पैशाची अडचण तुमची दूर करायची असेल तर हे इम्पॉर्टंट मनी ब्लॉक जे मीही फार वर्षापूर्वी आयडेंटिफाय केले, मी लिहिले. सो असे बरेचसे मनी ब्लॉक्स असतात.
आज तुम्ही 5 मनी ब्लॉक्स पासून स्टार्ट करा. काही दिवसांनी तुम्हाला लक्षात येतील की असे 20 किंवा 25 मनी ब्लॉक्स आहेत. बट ऍटलिस्ट कुठेतरी एक स्टेप घेऊया, स्टार्ट करूया आणि चला श्रीमंत होऊया. सो आज हा डे 2 होता आणि आपण उद्या पुन्हा भेटणार आहोत डे 3 आपल्या 7 डेज मनी चॅलेंज मध्ये. Until then, see you, bye.